हे गणपती बाप्पा, सगळ्यांना अगदी सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पाचला दहा बाकी आहेत आणि आम्ही निघालो आहोत मॉर्निंग वॉकला. अगदी सकाळी सकाळी उठल्यानंतर न चुकता आणि रात्री झोपायच्या अगोदर देवासमोर उभं राहून ही अशी कृतज्ञता व्यक्त करायची. आणि हो, शब्दांमध्ये खूप शक्ती आहे. शब्दांमध्येच नाही तर आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये सुद्धा खूप शक्ती आहे. आपल्या वागण्यानं आपण आजूबाजूचं वातावरण सकारात्मक किंवा नकारात्मक करत असतो, हो की नाही? आणि एकदा खूप लहान सहान ठिकाणी आपण चुकीचे शब्द वापरतो आणि वातावरण बिघडवून टाकतो, निगेटिव्हिटी पसरवतो. अगदी त्याच्याबरोबर विरुद्ध आपण चांगले शब्द वापरून आपलं आजूबाजूचं वातावरण किंवा समोरच्याचं सकारात्मकही करू शकतो. आजच्या ब्रेकफास्टमध्ये मी बनवतीये पालक, मूग डाळ आणि तांदळाचे डोसे. तर तांदूळ आणि मूग डाळ समप्रमाणात घेऊन आपण रात्री भिजायला घालायचे. सकाळी उठल्यानंतर त्यामध्ये अशा पद्धतीनं हिरवी मिरची, पालकची भाजी, थोडासा अद्रकचा तुकडा किंवा थोडासा लसूण, हे खूप सारी कोथिंबीर, असं तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यामध्ये ॲड करून त्याचं बॅटर बनवायचं आणि इन्स्टंट डोसे बनवायचे. हे फर्मेंट करायची काही गरज नसते, छान उठतात डोसे. आणि त्याच्यासोबत नारळाची चटणी. तर मी दोन्ही बॅटर्स बनवून घेतलेले तुम्ही पाहिलं. आणि एका साईडला गवारीची भाजी शिजतीये, एका साईडला मी डोशासाठी तवा गरम करायला ठेवला आहे आणि इकडे नारळाच्या चटणीला फोडणीही घातली आहे. यामध्ये मी कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि तडका मिरची यूज करते.
तल्पीकृताभिरगणितगरुडो भाराभिहतः विभिर्जयति।
कोणीही अगदी परफेक्ट नसतो. प्रत्येकामध्ये काही ना काही कमतरता असते, उणीव असते, तर काही चांगले गुणही असतात.
यादृग्जानासि जाम्बुनद्गिरिशिखरे।
प्रत्येकजण आयुष्यामध्ये काही ना काही चुका करतच असतो. काही जण त्या चुकांमधून शिकत असतात, तर काही जण रिपीट रिपीट त्या चुका करत असतात. मीही खूप साऱ्या चुका आजपर्यंत केलेल्या आहेत, पण ती चूक ॲक्सेप्ट करून ती सुधरवण्याचा प्रयत्नही मी करत असते. तर कसं असतं की ज्या लोकांना आपल्या शब्दांविषयी जागरूकता असते, आपल्या कृतीविषयी जागरूकता असते, त्यांच्याकडून कधीच नकारात्मक शब्द किंवा नकारात्मक कृती केली जात नाही, किंवा जरी होत असल्या तरी त्या कमीत कमी करण्याचा, म्हणजे पुढे जाऊन तशी होऊ नये चूक, याचा प्रयत्नही केला जातो. पण काही लोक मात्र अगदी याच्या अपोजिट असतात. त्यांना बिलकुल शब्दांची जागरूकता नसते. त्यांना असं वाटत असतं की आपण खरंच नेहमीच बरोबर असतो. काही लोकांचे चुकीचे शब्द, चुकीचं वागणं हे इतरांना आणि त्यांना स्वतःलाही त्रासदायक ठरत असतात. सोसायटीच्या पोडियम गार्डनवरती असा हा स्कूलचा एक छोटासा ग्रुप आला होता. काहीतरी मला असं वाटतं त्यांची ॲक्टिव्हिटी असावी ही, पण मला माझे शाळेचे दिवस आठवले की आपण ही कशा पद्धतीनं ग्राउंडवरती स्वच्छता करायचो. खरं तर आवडायचं नाही आपल्याला ते, कसा बसा तो स्वच्छतेचा तास घालवला जायचा.
<laughs> लहानपणीच्या आठवणी मस्तच ना, आठवल्या तरी किती छान वाटतं. चला आहोंना सोडून आले. येता येताना मला ना एक दोन मनी प्लांट घ्यायचे आहेत. एक म्हणजे माझ्या डायनिंगवरती ठेवण्यासाठी आणि एक किचन काउंटरवरती जो काही मी छोटासा रॅक घेतला ना त्याच्यावरती ठेवण्यासाठी. पण अगदी मी यांची सकाळी बोहणी करायला आली आहे, व्यवस्थित रेटमध्ये द्या म्हटलं तर यांनी अव्वाच्या सव्वा रेट मला सांगितले. मी ऑनलाईन क्रॉस चेक केलं तर खूपच रेटमध्ये तफावत होती. मग म्हटलं चला कॅन्सल. सकारात्मक राहण्याचा, बोलण्याचा आणि वागण्याचा सगळ्यात जास्त वापर कुठे करता येतो माहिती आहे? आपल्या घरात. घरात वावरताना, घरात बोलताना स्वतःकडून नकारात्मक शब्द तर जात नाही ना, याची पूर्ण काळजी घ्यायची. अनेक वेळेला बाहेर चांगलं वागायचा प्रयत्न करतो आपण. मी तर अशी काही लोकं पाहिली आहेत की ते बाहेर खूप चांगलं वागतील. म्हणजे हे बघा, एखादं उदाहरण, बसमधून प्रवास करताना एखाद्या अनोळखी माणसाकडून समजा त्या लोकांना धक्का लागला, कुणाचा पाय लागला, तर ते लोकं समोरच्या व्यक्तीला पटकन पाया पडतील, नमस्कार केल्यासारखं करतील, सॉरी म्हणतील. मग ती समोरची व्यक्ती अगदी अनोळखी, पूर्णपणे अनोळखी असते तरीसुद्धा. मग असं का? तर ही अशी पद्धत आहे म्हणून. पण समजा अगदी याच्या विरुद्ध स्वतःच्या घरामध्ये जर का कोणाचा त्यांना चुकून धक्का लागला तर ते काय रिॲक्शन देतात माहिती आहे? डोळे फुटले का रे? अशी पटकन रिॲक्शन. तुम्ही सुद्धाही अशी लोकं पाहिली असतील की ते बाहेर वागताना खूप चांगलं वागायचा प्रयत्न करतात आणि स्वतःच्या घरामध्ये मात्र ही अशी प्रतिक्रिया देतात. तो धक्का अगदी चुकून लागलेला असतो, अजाणतनी अजाणतेपणी लागलेला असतो, तरीसुद्धा अशा वेळेस हे असे शब्द. तर आपल्याच घरात आपल्याच जवळच्या लोकांशी बोलताना आपण जे शब्द वापरत असतो ना, त्यामुळे नकारात्मक वातावरण, नकारात्मक तरंग तयार होत असतात. अशी व्यक्ती आपल्याला बनायचं नाहीये, बिलकुलच नाही. कोण कुठला तो अनोळखी माणूस त्याच्या चार वेळा पाया पडायचं आणि स्वतःच्या घरामध्ये हे असे नकारात्मक शब्द वापरायचे. जर का आपण जाणीवपूर्वक प्रयत्न केला ना की घरच्यांच्या बाबतीत कधीही नकारात्मक बोलायचं नाही, मुलांबद्दल तर नाहीच नाही. आपलं एखादं काम असेल, आपल्या आहोंचं एखादं काम असेल किंवा कोणतंही गोल सेट केलेलं असेल आपण, त्याच्याबद्दल कधीच निगेटिव्ह बोलायचं नाही. अशामुळं काय होईल माहिती आहे, कधीही तुमच्या बाबतीत कोणी समोर समोरून चुकीचं बोललं, चुकीचं वागलं तरीसुद्धा तुमच्या चेहऱ्यावर नकारात्मकता नसेल तर खऱ्या अर्थी आपण स्वतःचं आणि आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक ठेवायला मदत करू. चला, तुमच्याशी बोलत बोलत मी आता पार्लरमध्ये पोहोचली आहे. दुपारचे साडेचार होत आहेत आणि मी फक्त आयब्रोज करायला आले होते बरं का. पण मी जसं तुम्हाला लास्ट टाईम बोलले होते की हेअरकट करावासा वाटतोय, कारण जो काही जुना हेअरकट आहे तो केल्यासारखा वाटत नव्हता.
फायनली मी हेअर कट करून आले. खरं तर केस कलर करायला आलेत आणि सेटिंग नाही केलेला, फक्त हेअर कट केला आहे. सेटिंगला मी नंतर जाणार आहे, कारण ती बोलली की केस चिकट आहेत थोडे आणि मला ना प्रॉपर कलर वगैरे करायचा आहे. आणि यावेळेला मी एक वेगळाच कलर ऑर्डर केला आहे. कलर नाही आहे, हिना ऑर्डर केली आहे. विदाऊट सेटिंग असा दिसतोय.
खालून काय होतं, खूप असे ना पातळ दिसत होते, म्हणून म्हटलं थोडंसं लेवल अप करूया. आणि आता मी थोडी जास्तच शायनिंग मारणार. छान केलंय तसं, म्हणजे मला असाच आवडतो खरं तर. म्हणजे तो लास्ट टाईमचा पण छानच होता, पण खालून ना खरंच खूप मोठा आणि पातळ दिसत होता आणि हे असे समोर दिसत नव्हते. हेच मला त्या दिवशी तुम्हाला सांगायचं होतं. तर काही स काही सजेशन असे आले की क केस कट करू नको, काही आले की केस कट कर. आणि आज काही माझं प्लॅन नव्हतं, विदाऊट प्लॅन मी असे हे केस कापून आलेली आहे आणि सेटिंगसाठी मी नंतर जाणार आहे तिच्याकडे. बरं, मला ना तुम्हाला हे दाखवायचं होतं की मी कोणत्या कंपनीची मॉरिंगा पावडर मागवली आहे आणि कशा पद्धतीनं मी ती घेते आणि काय याचे बेनिफिट्स आहेत. तर अत्तार आयुर्वेदा, अत्तार आयुर्वेदा यांचे खूप आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, तुम्हाला फ्लिपकार्टवरती मिळतील. मी हे प्रोडक्ट टॅग करते या व्हिडिओमध्ये, नक्की एकदा चेक करा. प्युअर नॅचरल आणि हंड्रेड पर्सेंट नॅचरल लिहिले बरं का, ईट हेल्दी विगन आणि एक छानसा संस्कृत श्लोकसुद्धा याच्यावरती लिहिलेला आहे. आणि मोरिंगाच्या टॅबलेटसुद्धा मिळतात बरं का. मी आता मोरिंगाची पावडर मागवली, पण याच्या जर काही पावडर कोणाला प्यायची होत नसेल तर टॅबलेटसुद्धा अवेलेबल आहेत. ही पिताना कशी लागते माहिती आहे, लिटरली ना मेहंदी पितोय की काय आपण <laughs> असं फील होतंय. आणि याचे यांनी इतके सारे बेनिफिट्स दिलेत की पॉप्युलर फॅक्ट्स अबाउट मोरिंगा ऐका हां. सहा टक्क्यांनी जास्त पोटॅशियम आहे केळांपेक्षा. कॅरटमध्ये, गाजरामध्ये जितकं व्हिटॅमिन ए असतं ना त्याच्या डबल मिळतं आपल्याला पाच ग्रॅम मोरिंगा पावडरमधून. आयर्न नऊ टक्के जास्त आहे पालकपेक्षा. पाच ग्रॅम पालक आणि पाच ग्रॅम मोरिंगा घेतलं तर नऊ टक्के जास्त या मोरिंगा पावडरमध्ये आपल्याला आयर्न मिळणार आहे. कॅल्शियम चौदा टक्के, म्हणजे एक ग्लास दुधामध्ये जितकं कॅल्शियम आहे ना त्याच्यात चौदा टक्के जास्त कॅल्शियम हे पाच ग्रॅम मोरिंगा पावडरमध्ये असणार आहे. म्हणजे इतकी इतकी ही बेनिफिशियल आहे आणि म्हणूनच मी ही मागवली. आणि मी कधी घेते तर मला आहे थायरॉईड. थायरॉईडची टॅबलेट घेतल्यानंतर मी वॉकला वगैरे जाते किंवा स्वयंपाकात असते ज्या दिवशी वॉक नाही होत, आणि मग जवळपास पंचेचाळीस मिनिटांना मी हे पाणी पिते एक ग्लास, आणि अगदी थोडीशी पावडर टाकायला लागते बरं का, जास्त पावडर टाकून चालत नाही, खूप घाण लागतं मग ते पाणी पिलं जात नाही. मी पहिल्या दिवशी पाणी वाया घालवलं तर अगदी थोडीशी पावडर टाकायची, मिक्स होत नाही तर कोमट पाण्यामध्ये हे टाकायचं, नॉर्मल वॉटरमध्ये नाही, वॉर्म वॉटरमध्ये. खाली पहिल्यांदा ग्लासमध्ये पावडर टाका, वरून पाणी ओता आणि मग छान मिक्स करून ते प्या. आणि खरंच खूप चांगलं आहे. हे जे काही थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या हेल्थसाठी रोज बदलतो, चेंजेस करतो, याचे इम्पॅक्ट म्हणजे शरीरावरती चांगला परिणाम याचा लगेच इन्स्टंट नाही दिसून येणार तुम्हाला, पण लाँग टर्मसाठी हे आपल्या शरीरासाठी चांगले आहेत प्रोडक्ट आणि म्हणूनच तुम्ही नक्की यूज करा. मी हे प्रोडक्ट टॅग करते. ओके, आणि उद्या वगैरे बनवताना पण दाखवते की मी कशा पद्धतीने हे बनवते. बरं, बाय the way, माझ्या शायनिंग मारण्याचा हल्ली त्रास व्हायला लागलाय. एक मैत्रीण आहे आपली जी जिच्या कॉमेंटमधून असं फील होतंय की फारच त्रासलेली, वैतागलेली वाटते. म्हणजे जनरली आपण जेव्हा चांगल्या मूडमध्ये असतो ना तेव्हा आपल्याला इतरांमध्ये पण चांगलंच दिसत असतं आणि चांगलंच बोलत असतो, वागत असतो आपण. जेव्हा आपलं कुठे काहीतरी बिघडलेलं असतं ना तेव्हाच हे असं बाहेर निघतं की लिटरली ती मला बहुतेक खूप पूर्वीपासून फॉलो करते, पाहतीये, पण काय माहिती नाही की <laughs> माझं राहणं, वागणं, बोलणं सगळंच तिच्या डोक्यात जायला लागलं आहे. मग मी काय म्हणते माहिती आहे, अशाने व्लॉग बघू नये ना. जर का त्या व्यक्तीचा आपल्याला त्रास होतोय, आता सुरुवातीला ती व्यक्ती आवडत होती, छान कॉमेंट येत होत्या, पण आता ती आवडत नाही आहे तर बंद करायचे, बंद करून टाकायचे त्या व्यक्तीचे व्लॉग बघायचं, स्वतःलाही त्रास नाही करून घ्यायचा. लिटरली त्या तिच्या कॉमेंटमधील प्रत्येक शब्दामधून हे जाणवत होतं की तिला किती त्रास होतोय माझ्या वागण्या बोलण्याचा, राहणीमानाचा, की किती शायनिंग मारतेस तू. हे असं आपण नॉर्मली नाही बोलत, म्हणजे मी तरी कोणाला असं नाही बोलत की शायनिंग मारणं वगैरे. म्हणे ऐन वेळेला तर शायनिंग मारत असतेस, एवढं शो ऑफ करत असतेस. म्हणजे आता माझा सगळा तिला शो ऑफ वाटायला लागला. एखाद्या व्यक्तीचा जर इतका खरंच त्रास होत असेल ना तर माझी विनंती आहे बाई, तू बघत असशील हा व्हिडिओ तर, की बंद कर माझे व्लॉग बघणं. आणि हो, मी पाहिलं सुरुवातीला मी ठेवून दिली कमेंट ती, कारण ती व्यक्ती प पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती येऊन कमेंट करून घाण करून जाणारी नव्हती. मला ना आता सगळ्यांच्या कमेंट रीड करून, सगळ्यांना ॲन्सर करून हे कळायला लागले की की ही व्यक्ती पहिल्यांदा कमेंट करणारी आहे का आपली नेहमीची मैत्रीण आहे, तर तीही जुनीच आहे. तर अचानक तिची ही अशी कमेंट वाचून मीही शॉक झाले. म्हटलं काय बिचारीला त्रास झाला असेल. आणि मी खरं सांगते, मी देवाला हेच म्हटलं की बाबा देवा तिला सुखी ठेव. हां, मी तरी नॉर्मली असं कोणाला बोलायला जात नाही, पण ती आली बोलायला. बरं, एवढ्यावर एकावरच थांबली नाही हो. मी जेव्हा तिला विचारलं तेव्हा पुन्हा सुरू केलं की तू जॉब करतेस, तू यूट्यूब करतेस, एवढंच नाही तर तू काय वेगळे वेगळे एक्सप्रेशन देऊन व्लॉगिंग करतेस, व्लॉग शूट शूट फिल्म करतेस व्लॉग. अरे माझ्या आता ह्या एक्सप्रेशनचा पण तुला त्रास होतोय तर बाई कशाला येते माझ्या चॅनलवरती? मी इन्व्हाइट तर नाही करते तुला. तर अजून काय, अजून एक, हां बरं, तरीसुद्धा मी त्या कॉमेंट्स ठेवल्या, ॲन्सर दिलं मी प्रामाणिकपणे तिला. आणि माझ्या केसांकडे का लक्ष गेलं माहिती आहे तुम्हाला? तर ना इथला जो काही स्लीवलेसचा पार्ट आहे आपला हा बॉडीचा, तो दिसू नये म्हणून मी ना असे केस सगळे स्प्रेड केले होते आणि म्हणून ते तसे बोलले, असे एकदम असे स्प्रेड केले होते ते. अदरवाईज ती बोललीही नसते माझ्या केसांना. म्हणजे मी स्लीवलेस झाकायला गेले आणि ते माझ्या केसांना बोलले, हे मला तिथं सांगायचं होतं. तर ह्या बाईला किती तो त्रास, ती व्यक्ती समोरून वेगळीच दिसली असेल त्यांना, त्यांना तुझ्याबद्दल काहीतरी जाणवलंच असेल. बापरे, अगं माझ्याबद्दल देवाला सुद्धा काय जाणवायचं ते जाणवू दे, त्या पुजाऱ्यांना जाणवू दे, तू नको इतकी काळजी करू. आणि मी प्रामाणिकपणे इथं जर का तुम्हाला सांगते व्लॉगमध्ये तर तो साधाच इन्सिडेंट असणार आहे ना. खरंच माझ्या बाबतीत काही चुकीचं घडलं असतं, मला झापलं असतं त्यांनी, तर मी ते व्लॉगमध्ये दाखवलं तरी असतं का?
प्रामाणिकपणे दाखवतेय ना मी व्लॉग. आणि बरं, एवढ्यावरून पण ती थांबली नाही. तिने पुन्हा दुसरी एक मैत्रीण जी मला सांगते की साडी नेसून जावं, तिचाही सांगण्याचा टोन थोडा तसाच होता, पण ठीक आहे, मी तेही समजू शकते. मी ओके, गुड ॲडवाईस किंवा thanks for advice असा मी रिप्लाय केला. तर ही बाई त्यालाही आली पुन्हा मध्यरात्री, रात्री कधी तिने रिप्लाय केला आहे की एक्झॅक्टली, म्हणजे ही सतत सतत जाऊन ती व्हिडिओ पाहतीये माझा, व्हिडिओच्या कॉमेंट वाचती. अगं तुला काही कामधंदा आहे की नाही? आणि इतका त्रास होतोय माझा, तर तू कशाला जाते त्या व्हिडिओवरती सतत? बरं, अशा कॉमेंट्सना मी ठेवलं होतं, पण पुन्हा पुन्हा तू जात असशील आणि कॉमेंट करत असशील तर मी कसं काय तुला ठेवू शकते? हं? तर आता तू हाईड आहेस माझ्या चॅनलवरून, तुझ्या कॉमेंट्स मला नाहीत दिसणार किंवा इतरांनाही नाहीत दिसणार. तर असं आहे. हं? मी चिल असते, पण समोरच्यांना चिल राहावं म्हणून मी त्या कॉमेंटला <laughs> उत्तर दिलं तर ते जास्तच भडकलं बहुतेक. चिल होण्याचं काही नावच नाही. मी हेच प्रे करेन शेवटी की देवा सुखी ठेवतील. हं? तिच्या काही जुन्या कॉमेंट्स होत्या माझ्या चॅनलवरती ज्या मी वाचल्याच नव्हत्या, त्या मी रात्री वाचल्या. तर दुसऱ्यांच्या लाईफमध्ये अगदी त्या एक व्यक्तीला समोरच्या एखाद्या विषयावर बोलायचं नसेल तर टोचून टोचून तो विषय सतत काढणं किंवा जाणून घेणं, काय मिळतं याने? काय मिळणार काय आहे त्याने? काहीच मिळणार नाही आहे. त्यामुळे ह्या फंदात नाही पडायचं. आपण आपल्या लाईफवरती, आपल्या प्रोडक्टिव्हिटीवरती, आपल्या आयुष्यातील लोकांवरती जास्त फोकस करायचा, जास्त लक्ष द्यायचं, आपलं लाईफ कसं बेटर करता येईल ते बघायचं, वेगवेगळ्या वाचनाचा आनंद घ्यायचा, वाचन करायचं, एखादा छंद जोपासायचा, जे आवडेल त्या गोष्टी करायच्या, छान राहायचं. इतरांच्या लाईफमध्ये इतकं डोकावायचं नाही. जर व्लॉग येत आहेत ना तर त्या व्लॉगचा आनंद घ्यायचा, एंटरटेनमेंट होत असेल तर करून घ्यायची, एखादा युजफुल टिप्स मिळत असतील तर त्या घ्यायच्या, ॲप्रिसिएट करता आलं तर करायचं, नाही तर शांत राहायचं, पण अशी घाण नाही करायची. तर हे सगळं मला बोलायचं होतं तुमच्याशी. चला आता बराच वेळ घेतला मी, माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करते. उन्हाळा सुरू झाल्यापासून मी मशीन सकाळी लावत नाही, कारण ऊन येतं डायरेक्ट आणि कपडे खराब होतात उन्हाने, कडक ऊन असतं हे. तर मी आत्ता मशीन लावते आणि सकाळी सकाळी दहाच्या आतमध्ये ती कपडे काढली जातात, घड्या घालून ठेवली जातात. तर चलो, आणि स्वयंपाकही करायचं आहे, झाडांना पाणीही घालायचं आहे, इतकी सारी कामं पेंडिंग आहेत. चला कामांना सुरुवात करूया.
गेल्या चार वर्षांपासून मी फक्त आयब्रोज करायला, अंडरआर्म्स करायला किंवा हेअर कटिंगला पार्लरमध्ये जाते. आज मी पहिल्यांदा माझ्या पार्लरवालीला विचारलं की मी फेशियल करायचं म्हटलं तर कोणतं करायचं आणि काय रेट आहेत. तर चार वर्षांपूर्वी मी ना फ्रूट फेशियल अगदी बेसिकवालं पाचशे रुपयांचं केलं होतं आणि आत्ताचे रेट बापरे, शॉकच झाले मी. स्टार्टिंगच हजार रुपयेपासून होती. तर तुमच्याकडे काय रेट चालू आहेत नक्की कमेंट करून सांगा. आणि फेशियल गरजेचं आहे का, कोणाला जर का काही माहिती असेल तर मला नक्की द्या, कारण मलाही असं वाटायला लागलं की आता आपण स्किन टायटनिंगसाठी वगैरे फेशियल सुरू करावं की काय. तशी मी बाकीच्या काळजी तर घेत असते, स्किन केअर वगैरे, पण फेशियल कधीच करत नाही, म्हणजे गेल्या चार वर्षांपासून. त्या अगोदर मी कधीतरी रेअरली करायची.
चला, मशीन लावून घेतली. कपडे मम्मीनी मस्त घड्या घालून ठेवून दिले होते, ते कपाटात इथे ठेवून दिले. त्यानंतर दोघांसाठी कॉफी बनवते, कारण आहोंना आज कॉफी प्यायचा मूड होता आणि गप्पाही आम्हाला मारायच्या होत्या दोघांना खूप साऱ्या. तर हेअरकट माझा बरा दिसतोय. ही जी काही मी पोनी बांधली आहे तीही मला आवडली. तर माझ्या चेहऱ्याला मला असं वाटतंय हा हेअरकट सूट होतोय. तुम्हाला काय वाटतंय माझ्या हेअरकटबद्दल तेही सांगा. खूप असे दाट केस असते ना तर मी अगदी लांब केले असते, पण माझे इतके दाट नाही आहेत. जसजसे ते खाली जातील म्हणजे वाढतील तसतसे ते पातळ दिसायला चालू होतात आणि प्रॉपर ना सोडताही येत नव्हते मला. म्हणूनच मी हा आजचा डिसिजन घेतला ऐन वेळेला, पण ठीक आहे. माझ्या पार्लरवालीचं असं म्हणणं होतं की दोन महिने झाले तुझा हेअरकट करून आणि पुन्हा खूप सारे तुझे केस वाढलेले आहेत, याचाच अर्थ माझ्या केसांना वाढ आहे. बरं, तुम्ही विचारत होतात की शाईन कशी काय दिसते केसांना, काय करते तू? तर सध्या मी थोडेफार चेंजेस केलेले आहेत हेअर केअरमध्ये, जे मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असंच तुमचं प्रेम आणि माझ तुमचा सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या. व्हिडिओ बघत राहा आणि कॉमेंट करत राहा. कॉमेंट थ्रू आपण बोलत राहूच एकमेकांशी. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Bye, love you all. Please चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, जे जुने आहेत त्यांनी लाईक करायला विसरू नका. बाय.